नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सावी ही सर्वांसमोर राघवला म्हणत असते की पोलीस काका, मी जेव्हा डोळे बंद करते आणि माझे बाबा कसे दिसतात हे इमॅजिन करते तेव्हा माझ्या डोळ्यासमोर फक्त तुमचा चेहरा येतो. सावी म्हणते की कारण तुम्ही माझे लाड करता आणि माझा होमवर्कसुद्धा कंप्लीट करण्यासाठी मदत करता, मला सर्व काही मदत तुम्हीच करत असतात, त्यामुळे पोलीस काका तुम्ही खरंच खूप चांगले आहात. I love you police काका. आणि सांगा ना, तुम्हाला माझे बाबा होण्यासाठी आवडेल ना? प्लीज पोलीस काका तुम्ही माझ्यासाठी उत्तर द्या. तेव्हा मात्र काकू आणि मधू ह्या तिकडेच बघत असतात आणि सर्वांना तर धक्काच बसलेला असतो आणि राघव सिंधूच्या डोळ्यात तर पाणी आलेले असते. काकू म्हणते की कोण कधी काय या मुलीला आवरेल आणि अजून किती शोभा करून घ्यायची माहिती नाही. तेव्हा मधू ही काकूकडे बघते तर इकडे सावी राघवला तोच प्रश्न विचारत असते की तुम्हाला माझे बाबा होण्यासाठी आवडेल का? तर राघवला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तो सर्वांकडे बघू लागतो आणि त्याच वेळेस मधू लगेच उठते आणि त्या समारंभातून ती निघून जाते. तर सिंधू हे सर्व बघते आणि सावीला म्हणत असते की सावी बाद झाले, चल आता. तेव्हा सावी म्हणत असते की आई थांब, पोलीस काकांनी अजून माझ्या प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही. तर सिंधू लगेच काही ऐकत नाही आणि सावीच्या हाताला धरते आणि तेथून तिला घेऊन जाते. तर राघव आणि सर्वजण बघतच असतात, सर्वांना तर खूप वाईट वाटते आणि सर्वमध्ये कुजबूजसुद्धा चालू होते. तर इकडे सिंधू सावीला घेऊन बाहेर येते. सावी म्हणते की आई हात सोड, माझ्या हाताला खूप त्रास होतोय. सिंधू म्हणते की होऊन दे आणि आज मी तुला चांगली शिक्षा करणार. तेव्हा सावी म्हणते की कर, परंतु तुम्हाला पोलीस काकांबरोबर का बोलून दिले नाही? सिंधू म्हणते की तू त्यांच्याशी नाही बोलणार. सावी म्हणते की हो मी बोलणार आणि मी पोलीस काकांना बाबा म्हणून हवं आहे हे मी त्यांना सांगणारच. पोलीस काका जर तयार झाले तर मला सुद्धा माझे बाबा बिल मिळतील, त्यामुळे तू प्लीज मला जाऊन दे. तर सिंधू म्हणते की तू कुठेही जायचे नाही आणि तू ते पत्र पोलीस काकांना लिहिले हे मला तू सिक्रेट का सांगितले नाही, ते पत्र का दाखवले नाही? सावी म्हणते की आई मी तुला अनेकदा माझे बाबा कोण आहे हे विचारले, तू सांगितले सुद्धा नाही. तेव्हा सिंधू म्हणते की मग तू कुणाला तुझे बाबा बनवणार का? सावी म्हणते की अगं आई कुणाला नाही, मी फक्त पोलीस काकांना माझे बाबा बनवणार. सिंधू म्हणते की त्याची काय गरज आहे तुला? तेव्हा सावी म्हणते की आई स्कूलमध्ये सर्व फ्रेंड्सला बाबा आहेत, फक्त मलाच बाबा नाही. सावीसुद्धा रडते, सिंधूच्या डोळ्यातसुद्धा पाणी येते आणि ती सावीला विचारते की मी इतकी आ-, वाईट आहे का गं, म्हणून तुला मी नको आहे. तेव्हा सावी म्हणते की आई तसे नाही, तू सुद्धा माझ्यावर खूप प्रेम करते, मला तू खूप आवडते, परंतु मी काय करू, मला आईसुद्धा आणि बाबासुद्धा हवे गं. तेव्हा सिंधू लगेच रडतच सावीला मिठी मारते आणि बाळा तू अजून लहान आहे, मी त्या गोष्टी का सिक्रेट ठेवल्या आहे, कारण त्या गोष्टी तू अजून नाही समजू शकणार. तेव्हा सावीसुद्धा सॉरी बोलते आणि मी माझ्या बाबांबद्दल आई तुला आता परत कधीही विचारणार नाही असे म्हणते. तेव्हा सिंधू ही सावीला जवळ घेते आणि मी जर तुला आत्ता तुझे बाबा कोण आहे हे सांगितले तर ते पत्र मीच तुला लिहिण्यासाठी सांगितले असे सर्वांचा गैरसमज होईल, त्यामुळे मी तुला हे सर्व नाही सांगू शकत. त्यानंतर इकडे राघव रूममध्ये येतो. मधूची मात्र चिडचिड चालू असते. राघव विचारतो की काय झाले, माझा राग आला का? मधू म्हणते की प्लीज राघव मला आता एकटीला राहून दे. मधू म्हणते की आज सावीने तुला जे काही विचारले ते मला अजिबात आवडले नाही आणि तू त्यावर काहीच रिॲक्ट केले नाही, त्यामुळे मला तुझा सुद्धा राग आला. राघव म्हणतो की सावी अजून लहान आहे, तिला काय समजते. तेव्हा मधू म्हणते की ती तर लहान आहे, परंतु हे सर्व करून सिंधू तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करते असे मला वाटते आणि सावी लहान आहे, तिच्या मनामध्ये ह्या सर्व गोष्टी कशा येऊ शकतात. राघव म्हणतो की तू उगाच सिंधूवर ब्लेम करते. तर लगेच मधू म्हणते की तू माझ्यावर का विश्वास ठेवशील, कारण तुझं तर सिंधूवरच प्रेम आहे. तर राघवला राग येतो. तर मधू म्हणते की काय करायचे ते तुझे तू ठरव, त्या सावीची इच्छा पूर्ण करायची की नाही. तेवढ्यात काकू येते आणि सावीची इच्छा कोणतीही पूर्ण होणार नाही असे त्यांना सांगते. काकू म्हणते की राघवने मधूशी लग्न केले, त्यामुळे सावीची इच्छा पूर्ण करणे हे शक्यच नाही आणि आजपर्यंत तू त्या मुलीचे हट्ट पुरवले, लाड पुरवले, म्हणूनच त्या मुलीची आज हे विचारण्याची तुझ्यापर्यंत हिंमत झाली. आणि हे असे विचार सिंधूच्याच मनामध्ये येऊ शकतात, त्या छोट्या मुलीच्या मनात नाही, असा तू विचार का करत नाही. तेव्हा राघव म्हणतो की काय झाले, घरात काही कोणी जरी केले तर ते सिंधूनेच केले असे तुम्हाला का वाटत असते. तेव्हा काकू रागाने म्हणते की मांजर डोळे पि म्हणजे बंद करून कसे दूध पिते तशी सिंधूची आणि तुझी गत झाली. मधू म्हणते की जाऊन द्या काकू, राघव तर ही गोष्ट स्वीकारणारच नाही. तर काकू म्हणते की का स्वीकारणार नाही, त्याला स्वीकारावेच लागेल आणि आणि सावी सिंधूची मुलगी आहे म्हणून राघव तुला तिचा पुळका आहे, हे माझे म्हणणे बरोबर आहे ना, आणि ते तुला समजते ना. तेव्हा राघव म्हणतो की तुम्ही सारखे सारखे मला तोच प्रश्न का विचारतात, त्यामुळे मला सारखं सारखं ते ऐकून कंटाळा आलाय. तेव्हा काकू म्हणते की सिंधू कशी वागली तिची मुलगीसुद्धा, तरी तू त्यांना काहीच बोलत नाही, परंतु घरच्यांच्या विरोधात जातो आणि त्यांना सुनावतो. हे सर्व सिंधूच्या समोर घडते, त्यामुळे तिची हिंमत आणखीनच वाढते. आज स्टेजवर काय घडले, अख्ख्या दुनियासमोर तिच्या मुलीने तुला बाबा होण्यासाठी विनवणी केली. हे शब्द काय त्या छोट्या मुलीचे होते का? हे सिंधूच्या मनातील शब्द होते आणि तिच्या रूपाने तिने अख्ख्या दुनियासमोर तुझ्यासमोर मांडले. आणि तुम्ही विनायकसोबत त्याच्या आईबाबा बनून या रूममध्ये फक्त राहता, हे तुमच्यातील जो दुरावा आहे तो आम्हाला दिसतो आणि मग सिंधूला का दिसत नाही? तिला सुद्धा हे सर्व समजत असेल. याला सुद्धा राघव तूच जबाबदार नाही, राणी सुद्धा जबाबदार आहे, कारण राणीने त्यावेळी माझे ऐकले नाही आणि सिंधूला ती या घरामध्ये घेऊन आली.
जोपर्यंत सिंधू तुमच्या आयुष्यात आहे तोपर्यंत तुमच्यातील हे वाद असेच चालत राहणार. सिंधू तिच्या मुलीची ढाल बनून तुझ्या आयुष्यामध्ये असेच हे उलाघाडे करत राहणार. तेव्हा राघवला खूप राग येतो आणि स्टॉप it असे बोलून तुमच्याशी मला आता काही बोलायचे नाही म्हणून तो बाहेर निघून जातो. त्यानंतर रेश्मा, ऋषभ आणि ऋतुजा ऋतुराज हे बाहेर जेवायसाठी गेलेले असतात. तर राजश्री म्हणते की काकू तुम्ही एकदम योग्य केलं की त्या दोघांबरोबर त्या दोघांना पाठवले, कारण हल्ली रेश्माचे काही ऋषभकडे लक्ष नसते, ती सारखी मोबाईलमध्ये डोकावत असते. तेव्हा र से रत्नाकर म्हणत असतो की हो, आता आपण सर्वांसमोर बसून त्या दोघांना एकमेकांविषयी विचारायला हवे आणि त्यांच्या मनामध्ये एकमेकांविषयी प्रेम तर वाढवायलाच हवे. तर त्याच वेळेस सिंधू सिंधू ही बाहेर गेलेली असते. तर रत्नाकर राजश्रीला विचारतो की सिंधू इतक्या रात्री त्या मुलीला घेऊन कुठे गेली असेल, ती अजून आली नाही का? तेव्हा मधू आणि राघवसुद्धा तिथेच असतात. तर काकू म्हणते की कायम तुमच्या मनामध्ये सिंधूचेच का विचार येतात रे? तर राघव म्हणतो की सिंधूमुळे विनूचा पाय बरा होणार हे कायम लक्षात ठेवा. तेव्हा मधू म्हणते की राघव, सिंधू ती विनायकचा पाय भरण्याची इतकी मोठी किंमत मागते हे तुला समजत नाही का? तेव्हा काकू म्हणते की हो राणी एकदम योग्य बोलते, कारण त्या मुलीमुळे आणि सिंधूमुळे आज अख्ख्या जगासमोर आपल्याला मान खाली घालावी लागली. अनेकांचे फोन येतात की काय झाले आणि काय करणार. तेव्हा राजश्री म्हणते की आपण तिला या सर्वाचा जाब विचारू म्हणून त्या भीतीने ती त्या मुलीला घेऊन घरी आली नसणार. तेव्हा रत्नाकर म्हणतो की तू उगाच त्या सिंधूवर आरोप काही करू नकोस. तेवढ्यात सिंधू आणि सावी येतात. तर सिंधू ही हात जोडून सर्वांची माफी मागते, कारण आज अवॉर्ड फंक्शनमध्ये जे काही झाले त्यामध्ये माझी काही चूक नव्हती आणि सावीची सुद्धा, आणि सावी असे काय बोलणार होते याबद्दल खरंच मला माहिती नव्हते. तेव्हा काकू म्हणते की हे तू आम्हाला का सांगते, कारण आम्हाला माहिती आहे की हे सर्व तूच करते. सिंधू म्हणते की नाही. तेव्हा राजश्री सुद्धा म्हणते की इतकी लहान मुलगी इतकं सर्व काही बोलू शकते कोणी न शिकवल्याशिवाय, याचा माझ्यावर खरंच विश्वास बसत नाही. तेव्हा सावी म्हणते की विनूची आई, माझ्या आईने खरंच मला काही शिकवले नाही ग. राघव म्हणतो की काकू सावी जे काही सांगते ते बरोबर आहे, तिला कोणी काही शिकवले नाही. तेव्हा मधू म्हणते की मी तुला सिंधू येथे घेऊन आले तेव्हा काय सांगितले होते की येथे आल्यानंतर तू फक्त एक विनूची डॉक्टर आहे असे समजून राहायचे आणि ते नियम तू सर्व विसरलीस का? सिंधू म्हणते की नाही, माझ्या सर्व काही लक्षात आहे, कारण मी कधी काही विसरत नसते. तेव्हा सिंधू परत राघव आणि मधू यांची माफी मागते आणि इथून पुढे सावी असे काही करणार नाही म्हणून तिला हाताला धरून आतमध्ये घेऊन जाते. तर राघव काकूला म्हणतो की काकू तू जे काही करते ते मला अजिबात पटले नाही आणि तुझ्या तुझ्या मनातील गैरसमज हे तुझे तुलाच दूर करावे लागतील. राघव म्हणतो की मी आणि सिंधू मिळून सावीला समजावतो. तेव्हा राघव लगेच किचनमध्ये सिंधूकडे येतो आणि सिंधू लगेच राघवला सॉरी बोलते, कारण आज तुमच्या अख्ख्या डिपार्टमेंट समोर सावीने हे बोलायला नको होते, परंतु तिची चूक झाली म्हणून मी माफी मागते. राघव म्हणतो की तुम्हाला माफी मागायची काही गरज नाही, कारण तुमची यामध्ये काही चूक नाही. तर मधू त्या दोघांचे बोलणे चोरून ऐकत असते. आणि राहिला प्रश्न डिपार्टमेंटचा, तर त्या लोकांचे काय म्हणणे होते हे तर तुम्ही बघितलेस. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्हाला नेमकं काय म्हणायचे? तर राघव म्हणत असतो की तुम्ही तिच्या मनातला विचार करा, तिला समजून घेण्याचा. सिंधू म्हणते की नेमकं तुम्हाला काय म्हणायचे? राघव म्हणतो की तिच्या स्कूलमधील सर्व फ्रेंड्सला आईबाबा आहेत आणि तुम्हीसुद्धा तिच्या हक्काचे आहात, त्यामुळे तिलासुद्धा वाटते की तिच्यासुद्धा हक्काचे बाबा असायला हवे. त्यामुळे सर्वांचे होणारे लाड बघून तिलासुद्धा वाटतं की आपलेसुद्धा हक्काने कोणीतरी लाड करणारे असावेत, म्हणून ती जो काही हा विचार करते तो चुकीचा नाही. तेव्हा सिंधूच्या डोळ्यात पाणी येते आणि तुम्हाला काय वाटते की मलासुद्धा वाटत नसेल का सावीलासुद्धा तिच्या हक्काचे कोणीतरी असावे? प्रत्येकाला वाटते की आपल्या हक्काची कोणीतरी एक व्यक्ती असावी. विनोच्या या घरामध्ये सर्वजण लाड करतात, सावी ते बघते, मग तिलासुद्धा हेच वाटते. मला सुद्धा वाटते की तिला सुद्धा हक्काची व्यक्ती म्हणजे तिचे बाबा असावेत. तेव्हा राघव म्हणतो की मग तिच्या प्रश्नाचे उत्तर द्या, तिचे बाबा कोण आहेत तिला सांगा, त्यांना तिला भेटवा. तेव्हा सिंधू म्हणते की ते शक्य नाही. म्हणतो की का नाही, तुम्ही मला सर्व सांगू शकता की नेमकं असे काय घडले. तेव्हा सिंधू राघवकडे बघते आणि मधू हे सर्व ऐकत असते. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सावी सिंधूला विचारत असते की आई, तुझी आई लवकर देवाघरी गेली, मग माझे बाबासुद्धा देवाघरी लवकरच गेले का? तर सिंधूला खूप मोठा धक्का बसतो आणि मंगेश आलेला असतो. तर सिंधू विचारते की मंगेश तू येथे का आला? तर मंगेश ऋतुजा आणि रेश्माचे नाव सांगून या दोघी मला येथे घेऊन आल्यात असे सांगतो. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही त्याला येथे का घेऊन आलात? तेव्हा ऋतुजा म्हणते की तू आम्हाला सांगत नाही की सावीचे बाबा नेमकं कोण आहेत, मग तो सांगेल की सावीचे बाबा कोण आहेत. तर तर सिंधू आणि मंगेश एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा आता मंगेश काय उत्तर देणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.